नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील आवक व बाजारभाव आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक बाजार समितीमधील कांद्याला किती बाजारभाव लागला व आज किती आवक आहे हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर मी आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व बाजार समितीमधील कांदा बाजारभावाविषयी माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची बाजारभावाचे अपडेट तुमच्याच मोबाईलवरती पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे पुढील प्रमाणे बाजारभाव. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आहे 4777, कमीत कमी भाव आहे 1000 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 5700 रुपये, सर्वसाधारण भाव आहे 2400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आहे 1316, कमीत कमी भाव आहे 2500 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 4500 रुपये, सर्वसाधारण भाव आहे 3500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सातारा, आवक आहे 178, कमीत कमी भाव आहे 2000 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 5500 रुपये, सर्वसाधारण भाव आहे 3750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आहे 35,820, कमीत कमी भाव आहे 500 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 7100 रुपये, सर्वसाधारण भाव आहे 2900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे येवला, आवक आहे 8000, कमीत कमी भाव आहे 600 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 3862 रुपये, सर्वसाधारण भाव आहे 3000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक आहे 3400, कमीत कमी भाव आहे 1500, ते जास्तीत जास्त भाव आहे 3700, सर्वसाधारण भाव आहे 3200 रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. जात आहे लाल कांदा. कमीत आवक आहे 11,000, कमीत कमी भाव आहे 600 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4011 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 3200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड. बाजार समिती आहे चांदवड. आवक आहे 8200, कमीत कमी भाव आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4400 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 3250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव. आवक आहे 1102, कमीत कमी भाव आहे 1500 ते जास्तीत जास्त भाव आहे 3717. सर्वसाधारण भाव आहे 3300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 10,184, कमीत कमी भाव आहे 2000 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 7000 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4500 रुपये.
माझे शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमच्या बाजार समितीला का बाजार भाव लागला नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.